हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. गेलती जरा मित्रिणीकड, मित्रिणी कुठं आली हो का भाजीपाला घेऊन. तिच्या वावरात भाजीपाला मित्रिणीनं केलाय ना, तर म्हणलं चला हे काय पपई पण आणली एक पोरींला खायला पपई. भाजीपाला आणला थोडा, घरात कालवणलाच राहिलं नव्हतं ना काय, मग आली घेऊन ताजा ताजा वावरातला. दाखवते तुम्हाला कस काय येते ताजा ताजा भाजीपाला. वांगे, फ्लावर, हे काय फ्लावर फ्लावर आणले, वांगे आणले. का गं जिजामाता
काय नाही गावात चालली आणि
काय केवढ्याला आहे का अंड?
आ
आठ रुपयाला आहे का अंडे?
कोंबडी वाटवाय सांगितली नाही, सकाळीच अंडेवाल्याला दिली असती त्या.
असं ना.
हो, कोंबडी वाटवाय सांगितल्यामुळं अंडी चालली गावात.
हे काय गावरान आहे तर अंडी मला ठेवा जागा आहे.
बरोबर आहे.
वांगे ताजे ताजे वांगे आणल्यात. हे काय फ्लावर, वांगी, गवारीच्या शेंगा, कोबी, कोबी आणलाय कालवणाला, टमाटी आहे का. गवारीच्या शेंगा नीट करती. गवारीची शेंग लय दी झालं खाल्लेली, म्हणलं चला. अं, मित्रिणीने आहे ना बराच भाजीपाला केलाय ना वावरात, तसाच नाही आणला, पैसे दिल्यात म्हणलं नको. ती मित्रीण जरी असली ना तरी तिला कष्ट करावं लागतंय वावरात. हा काय बघते खाली हिरव्या मिरच्या, गवारीच्या शेंगा, टमाटी.
हाय का टमाटी वांगी अर्धाच किलो आणले ती मी. ठीक आहे वांगी कालवणाची तयारी. गवारीच्या शेंगा गावरान आहे त्या, गावरान हे का गवारीच्या शेंगा ती गावरान आहे त्या. नीट करते कालवणाला होत्याला आता कालवण करायला. मला आवडते गवारीची शेंग खायला. हे काय गवारीची शेंगा नीट करते आता, म्हणजे संध्याकाळी झणझणीत गवारीची शेंग. अर्धा किलो आणली मी गवारीची शेंग. गवारीची शेंग गावरान लय महाग आहे, आमच्याकडे गावरान शेंग असते, तसली हायब्रेड शेंग नसते. अय जिजा माता अंडी देते काय दहा एक मला?
आता आता नाही देत मी.
हा का ग
आता उगा कोंबडी बसवाय चालली चालली उद्या
असं वय उद्या
त्या बहीणच्या बायकोनी कोंबडी बस अहो, उद्या नाही गावली तर परवा दिवशी गावते पाच.
बर दोन दिवसाची अशी दहा अंडी मला दे.
हा, बरं बरं.
हा
हा.
गावरान अंडी. काय गवारीच्या शेंगा करते भाऊ बहिणीनं नीट, म्हणजे संध्याकाळी झणझणीत असं गवारीच्या शेंगाचं अं, कालवण. अजून तुम्हाला सांगते मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरी फिकरी. कुलूप लावून गेली होती मी, दार बी उघडलं नाही अजून.
कोबी पण आणलाय आणि फुलवर तर काय भाताला आपल्याला लागतोच. तरी तुमच्या दाजीला थोडं थोडं संध्याकाळी माळवा आणायला लावती कामावून येताना. वाटाणा ही वाटाणा ही नाही नाही तर कोथमीर. जेवढं होतं जोडीदारणीकडे तेवढं दिलं, तिच्याकडे जेवढं उपलब्ध आहे तेवढं. पोरी येत्यालाच आता शाळेतनं. मस्त झणझणीत गवारीच्या शेंगाचा बेत आहे बघा. वांग बी करावं, ताज ताज वांग आहे. हे काय गवारीच्या शेंगा कशा कवळ्या लुसलुशीत आहे ते नुसते झणझणीत कालवण आज संध्याकाळी वांग्याचं भात मस्तपैकी. पोरी आले आल्या त्यांना पपई कापायला लावते खायला. पपईने पेशा वाढत्यात अशी म्हणते ती या, त्याच्यामुळं आणली. म्हणलं चला पेशी वाढते त्या पपयाने.
गावरान पपई आहे. पपईचं झाड आपण कवा नाही लावलं भावा बहिणीनं दारात. हो का? आणली नेहमी अर्धी नेहमी अर्धी शेंग नीट करत. आज संध्याकाळी बेत मस्तपैकी झणझणीत करायचा. गवारीच्या शेंगा, वांग, भात, बाजरीच्या झणझणीत भाकरी. भा झणझणीत भाकरी नाही, कालवण झणझणीत असतं, पण आपला गावाकडचा गावरान शब्द आहे झणझणीत, चणचणीत. तर फुलवर बी आणलाय. आता फुलवर तुमच्या दाजेला ही आणाय सांगावं लागेल ना काय, तर ती वाटाणं मसाले भातासाठी झणझणीत मसाले भात खायचा म्हणलं तर वाटाण्याची गरज असते. झणझणीत वाटाणं भात, मसाले भात, मसाले भात खायचा म्हणल्यावर पुरीला तर लय आवडतो मसाले भात. मी मसाले भात जर चवी म्हणजे आता आपण काय रोज नाही करत बरं का भात, पण कवा असा आठवड्यातून एकदा भात असतो, आठवड्यातून एकदा दोनदा असतो भात खायला. आणि ती रोज रोज भात नाही, मग पांढरा भात असा रोज नसतो जेवणात, कवा तरी केला तरी कोणी खात नाही. त्याच्यामुळं येतेलच आता पुरी शाळेतून भाऊ बहिणींना. तर चला मग करते तयारी जेवणाची, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.